नमस्कार, मी मुस्कान. आपण पाहत आहात mymarathitv. रोजच्या ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच सबस्क्राईब करा mymarathitv. पाहूयात आत्ताची महत्त्वाची बातमी. हिंदू हृदय सम्राट स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त उपजिल्हा रुग्णालय कराड येथे फळे वाटप. याबाबत अधिक माहिती अशी की हिंदू हृदय सम्राट स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त शिवसेना कराड शहरच्या वतीने हिंदू हृदय सम्राट स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांच्या स्मृतीस पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. तदनंतर उपजिल्हा रुग्णालय कराड येथील रुग्णांना व त्यांच्या नातेवाईकांना फळ वाटप करण्यात आले. यावेळी शिवसेना कराड शहर प्रमुख माननीय श्री राजेंद्र माने यांच्यासह शिवसेना उपतालुका प्रमुख मुकेश मोरे, शिवसेना उपजिल्हा प्रमुख शंकर वीर, तसेच शिवसेना उपशहर प्रमुख संदीप थोरवडे, गणेश भोसले, प्रदीप घारगे, मनोज बिनवडे, अशोक शिंदे, मंगेश कुलकर्णी, गणेश देशपांडे, महबूब शेख, बळवंत कदम तसेच ॲडव्होकेट रणवीर भिनवडे उपस्थित होते. नेहमी सामाजिक उपक्रमात अग्रस्थानी असणारे मनमिळाऊ व्यक्तिमत्व, हाक तुमची साथ आमची या उक्तीनुसार समाजासाठी अहोरात्र कार्यरत असणारे शिवसेना कराड शहर प्रमुख राजेंद्र माने यावेळी प्रसिद्ध माध्यमांशी बोलताना म्हणाले की,
स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे हिंदू हृदय सम्राट यांची नव्याण्णव जयंतीचा औचित्य साधून शिवसेना कराड शहरच्या वतीनं कराड येथील उपजिल्हा रुग्णालय येथे आज फळे वाटप केलेलं आहे. तसंच मराठी शाळा व इंग्लिश मिडियम स्कूलमध्ये आम्ही वही वाटप व खाऊच वाटप केलेलं आहे. आज वाढदिवसाचं औचित्य साधून माननीय बाळासाहेब ठाकरे तेवीस जानेवारी एकोणीसशे सव्वीस रोजी त्यांचा जन्म झाला पुणे येथे. व्यंगचित्रकार असल्यामुळे बाळासाहेबांनी एकोणीसशे साठ साली मार्मिक हा अंक का साप्ताहिक चालू केलेला आहे. त्याचे उद्घाटन तत्कालीन मुख्यमंत्री यशवंतरावजी चव्हाण साहेबांनी केल्यामुळं कराडची नाळ ही शिवसेनेची पहिल्यापासूनच आहे. तसंच सहा वर्षानंतर बाळासाहेबांनी शिवसेनेची एकोणीसशे सहासष्ट साली स्थापना केली. त्यांच्या लक्षात आलं की चित्र काढून हे जे अन- जे मराठी माणसावर जे अन्याय होतो आहे मुंबईमध्ये, त्याचे न्याय वा वाचा फोडण्यासाठी बाळासाहेबांनी शिवसेनेची स्थापना केली. तसंच त्यावेळी बाळासाहेबांनी उठाव लुंगी बजाव पुंगी हे आंदोलन मोठ्या प्रमाणात केल्यामुळं त्यावेळी गोदी इथले कामगारांना न्याय मिळाला. असे वेगवेगळे न्याय मिळण्यासाठी शिवसेनेची स्थापना बाळासाहेबांनी केलेली आहे. तसंच हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांनी एक वाक्य दिलं आहे, गर्व से कहो हम हिंदू है. तुझी शिवसेना एकोणीसशे पंच्याण्णव साली भाजप शिवसेना सरकार आलं, प्रमुख माझे नऊ बाळासाहेब ठाकरेंनी ती युती केली, त्याचंच त्याच्यामुळेच काँग्रेस सरकार गेलं आणि त्यावेळीपासनं भाजप सेना सरकार आत्तापर्यंत आलेलं आहे. त्याचं मूळ हे आहे की बाळासाहेब ठाकरेच आहेत. त्यांच्या पवित्र स्मृतीत आम्ही सर्व शहरवासी त्यांना अभिवादन करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.